हिंदूंना आव्हान देणाऱ्या घटना सहन करणार नाही, यापुढे जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. अहिल्यानगर शहरात अलीकडच्या काळात हिंदूंना लक्ष्य करत आव्हान देणाऱ्या घटना घडतायत, मात्र आता या घटना सहन केल्या जाणार नाही, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. एका समाजातील व्यक्तींनी त्यांच्या सणाच्या वेळेस साहित्य खरेदीसाठी पत्रकं वाटली होती. त्यांच्या प्रमुखांना याची कल्पना देखील देऊन त्यांनी प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे आपण देखील आता कृती करण्याची गरज आहे, अशी भूमिका घेत आमदार जगताप यांनी दिवाळीत हिंदूंकडूनच खरेदी करा या आपल्या भूमिकेचं समर्थन केलंय. आमदार जगताप यांनी येणाऱ्या काळात हिंदूंनी संघटित राहून जागृत राहण्याचं आवाहन करत हिंदूंकडूनच खरेदी करण्यात गैर काहीच नाही असं सांगून याची सुरुवात आधी त्यांनी पत्रकं वाटून केली होती. अशा वृत्तीच्या व्यक्तींची विचारसरणी संविधानानुसार नाही. आक्षेपार्ह पत्रक हे अशाच व्यक्तींनी टाकले. त्यानंतर शहरातील वातावरण दूषित झालं. पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केली. हिंदूंचे सण उत्सव आल्यावर असे प्रकार घडवून आणले जातात. अशा प्रकारातून अहिल्यानगर शहरातील कोठला परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी पोलिसांवर हल्ला करण्यापर्यंत जमावाची मजल गेली. पोलिसांनी खाक्या दाखवला, अनेक दंगेखोरांना अटक केली. मध्यंतरी हैदराबाद आणि छत्रपती संभाजीनगरचे दोघे शहरात येऊन गेले. त्यांनी त्यांची विचारधारा येथे प्रसारित केली. मात्र आपण संविधानाला मानतो, महापुरुषांची विटंबना सहन केली जाणार नाही. यापुढे आधी जशास तसं उत्तर दिलं जाईल, त्यानंतर निषेध मोर्चा काढला जाईल, असा इशारा त्यांनी दिला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.